Parbhani हा अत्यंत संवेदनशील भाग आहे. आंबेडकरी चळवळीतले अनेक जुने जाणते पॅन्थर हे परभणीमध्ये वास्तव्यास आहेत. हे सगळी मंडळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांची सर्वोच्च शिल्पकृती अर्थात संविधान या संबंधाने कमालीचे संवेदनशील आहेत. जेव्हा संविधानाची प्रतिकृती अशा पद्धतीने उद्ध्वस्त होते त्यावेळेला या सर्व अनुयायांचा एक संतप्त प्रतिक्रिया येणं ही सहज स्वाभाविक आहे. पण अशी संतप्त प्रतिक्रिया येऊ शकते तेव्हा आपण पूर्व प्रतिबंधात्मक कारवाई करायला हवी. किंबहुना जर बंदची हाक पुकारली गेली होती तर त्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रिकॉशन्स पोलीस डिपार्टमेंटने का घेतल्या नाही, हा खरा प्रश्न आहे. या बंदच्या आडून जर इतर कोणी समाजकंटक जाणीवपूर्वक जर वातावरणाचा गैरफायदा घेत जर परभणीला अशांत करण्याचा प्रयत्न करत असतील तर याला जबाबदार कोण? कारण आता जी परिस्थिती संबंध राज्यामध्ये उद्भवलेली आहे, मग बीड मस्साजोगमध्ये भर दिवसा सरपंचाची हत्या असेल, पुण्यातली सतीश वाघांची हत्या असेल किंवा जालना जिल्हा अंबडमध्ये 11वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीची आत्महत्या असेल किंवा आत्ताचं परभणीचं प्रकरण असेल, जाब कुणाला विचारायचा? कारण गृह खात्याच्या खुर्चीमध्ये कोणी बसलेलंच नाहीये. शिंदे फडणवीसांचे रुसवे फुगवे अजून किती दिवस चालतील आणि किती अजून दंगली? जर परभणीत कोणाची जीवितहानी झाली तर जबाबदार कोण? मला वाटतं या सगळ्या गोष्टींचा विचार करता पोलीस डिपार्टमेंटने हे प्रकरण व्यवस्थित हाताळलं नाही, हे सगळ्यात दुर्दैवी आहे.
कुठेतरी प्रशासन, गृह विभाग आणि इतर जे प्रशासन आहे हे कुठेतरी ह्या संदर्भात कारणीभूत असं वाटतंय.
कमालीचा ढिसाळपणा, गलथान कारभार आणि दिशाहीन व्यवस्था हे सगळेच घटक याला कारणीभूत आहेत.
आणि जे विभाग, जो गृह विभाग जो आहे, ज्या प्रकारामध्ये एकंदरीत ही जी गुप्तचर यंत्रणा जी आहे कुठेतरी ही निष्फळ दिसते या सर्व प्रकरणामध्ये.
अहो साहेब, गृह विभाग आहेच कुठे? गृह खातेच अस्तित्वात नाही तर आदेश निर्गमित कोण करणार? पोलीस डिपार्टमेंटला जर व्यवस्थित प्रकरण हाताळण्याचे आदेश मिळाले असते तर कदाचित पोलीस यंत्रणेने ते हाताळलं असतं. मी असं म्हणतेय की परभणी हा संवेदनशील भाग आहे आणि अशी एखादी घटना घडल्यावर त्याची सहज स्वाभाविक प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे, पण ती प्रतिक्रिया येताना तिला हिंसक वळण लागणार नाही यासाठीच्या पूर्वप्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही सरकारने?
मग राज्यात मुख्यमंत्री आता सध्याच नवीन मंत्रिमंडळ म्हणजे 3 मंत्री आहे, 2 DCM 1 मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांकडे हा गेला कारभार सध्या तरी गृह विभागाचा आहे, तर यावर तुम्हाला काय वाटते? देवेंद्र फडणवीस जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे हा
नाही अहो, कोणी का असेना, ते फडणवीस असो, ते शिंदे असो की अजित पवार असो की अजून कोणी असो, कोणीतरी गुळाचा गणपती बसवा तिथे. ते आपल्याकडे म्हणतात ना की रूठने मनाने में ना बीत जाए जिंदगानिया, तसं यांच्या रूठने मनाने मध्ये 5 वर्ष असेच जाऊ नयेत म्हणजे झालं. कुणाला तरी बसवा, कुणाला तरी विचारू द्या, कोणीतरी एक चेअर अशी की ज्या चेअरला आम्हाला विचारता येईल की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, पण तिथे कोणीच नसेल तर अंधाधुंदी माजणार ना.